जेवणामध्ये मस्त अशी भरलेली मिरची, भरलेलं वांग किंवा भरलेली भेंडी असेल ना तर जेवणाची चव दुपटीने वाढते, हो की नाही? तर इथे मस्त अशा मिरच्या घेतल्या आहेत. या जास्त तिखट अजिबात नसतात. चाकूने मधून ना याला कट करून घ्यायचं आणि ताटावरच थोडंसं आपटलं की आतल्या ज्या बिया आहेत ना त्या निघून जातात. आता जे आपण मीठ घेतलं आहे ना, अगदी थोडंसं किंचित मीठ घ्यायचं आणि मिरचीच्या आतून लावायचं, म्हणजे मिरचीची जी चव आहे ना ती छान अजून वाढते. आता इथे बाकीच्या ज्या मिरच्या आहेत याला अशाच पद्धतीने आपण कट करून बी काढून थोडंसं मीठ लावून घेऊया. इथे एकदम चमचमीत असं मी वाटण तयार केलं आहे यामध्ये भरण्यासाठी. याची तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. यामध्ये जास्त काही नाही, सुकं खोबरं, नंतर कांदा, शेंगदाणे छान भाजून घेतले आहे, त्यामध्ये कोथिंबीर, लसूण घातला आहे आणि यामध्ये हळद, घरगुती आपला जो लाल तिखट मसाला असतो तो आणि चमच्यावर फक्त लिंबाचा रस घालायचा. तर इथे मस्त अशा सर्व मिरच्या छान भरून घेतल्या आहे. आता अगदी पळीभर तेलामध्ये आपल्याला या मिरच्या सोडून घ्यायच्या आहे आणि मंद आचेवर मस्त अशा खरपूस भाजायच्या आहे. मिरच्या तुम्ही सोडल्यानंतर याला जो देठाचा भाग आहे तोच पकडायचा आणि मिरची वर खाली करायची, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखी भाजली जाते. तर बघू शकतात मस्त अशा इथे आपल्या खरपूस एकदम मसाला भरलेली मिरची तयार आहे. तर अशी चमचमीत भरून केलेली मिरची तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भातसोबत सुद्धा खाऊ शकतात, मस्त अशी लागते. तर बघा इथे आपल्या मस्त सर्व मिरच्या छान खरपूस अशा भाजून झाल्या आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा.